नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त एकदम जबरदस्त मराठी भाषण. धर्मनिरपेक्षतेचा बाणा, एकात्मतेचं गान, हक्क आणि कर्तव्याची जाण, लोकशाहीची मान, भारताची शान, डॉक्टर आंबेडकर यांनी रचले हे संविधान, डॉक्टर आंबेडकर यांनी रचले हे संविधान. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी गपाट आहे. आज 26 नोव्हेंबर म्हणजे भारतीय संविधान दिन. त्यानिमित्त मी तुम्हाला संविधानविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी सर्वांना नम्र विनंती. सर्वप्रथम आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 नोव्हेंबर हा दिवस भारतात संविधान दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भारताची राज्यघटना हेच भारताचे संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समितीची स्थापना केली गेली. अनेक बैठका व चर्चासत्रानंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारला. त्यामुळे 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिन साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मरणार्थ देखील संविधान दिन साजरा केला जातो. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे.
भारतीय संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा मोठा कालावधी लागला होता. संविधान दिनाचा मुख्य उद्देश हा संविधानाबद्दल जनजागृती करणे व डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांचा प्रसार संपूर्ण भारतात करणे हा आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.